परळी तालुक्याचे आमदार धनंजय मुंडे यांची संपत्ती किती आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी अभी सरोवर आपल्या सर्वांचे ऑफिशियल अभी सरोवर या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. दोन हजार चोवीसच्या ॲफिडेविटनुसार धनंजय मुंडे यांच्याकडे सात लाख चाळीस हजार रुपये कॅश आहेत व त्यांच्या पत्नीकडे सहा लाख दहा हजार रुपये कॅश आहेत. धनंजय मुंडे यांच्या एकतीस बँक अकाउंट आहेत, त्यातील संपूर्ण रक्कम अठ्ठावन्न लाख चाळीस हजार रुपये आहेत व त्यांच्या पत्नीच्या बँक अकाउंटमध्ये एक कोटी दहा लाख रुपये आहेत. धनंजय मुंडे यांनी एक कोटी ब्याण्णव लाख त्र्याण्णव हजार रुपयाची गुंतवणूक केलेली आहे व त्यांच्या पत्नीने अठ्ठेचाळीस लाख रुपयाची गुंतवणूक केलेली आहे. धनंजय मुंडे यांच्याकडे पंधरा कोटी पंचावन्न लाख रुपयाच्या गाड्या आहेत, त्यामध्ये एक इनोव्हा, एक मर्सडीज, एक टेक्झा आणि एक स्कॉर्पिओ कार आहेत व दोन टर्बो ट्रक आहेत. धनंजय मुंडे यांच्याकडे एकशे वीस ग्रॅम सोने आहे, त्याची किंमत सात लाख रुपये आहेत व त्यांच्या पत्नीकडे सहाशे वीस ग्रॅम सोने आहेत व दीड किलो चांदी आहेत, त्याची किंमत तेवीस लाख सत्तर हजार रुपये इतकी आहे. धनंजय मुंडे यांच्याकडे सात एकर सोळा आर शेतजमीन आहे, त्याची किंमत छत्तीस लाख सत्तेचाळीस हजार रुपये आहेत व त्यांच्या पत्नीकडे अकरा आर शेतजमीन आहेत व त्याची किंमत एक लक्ष बत्तीस हजार रुपये आहेत. धनंजय मुंडे यांच्याकडे तीन एकर बावीस आर बिगर शेतजमीन आहे, तिची किंमत अठरा लाख बत्तीस हजार रुपये आहेत व त्यांच्या पत्नीकडे आठ एकर बिगर शेतजमीन आहे, तिची किंमत शेहेचाळीस लाख अठ्याहत्तर हजार रुपये आहेत. धनंजय मुंडे यांच्यावर सत्याहत्तर लाख रुपयाचे कर्ज आहेत व त्यांच्या पत्नीच्या नावावर चौदा कोटी एकोणसत्तर लाख सत्तेचाळीस हजार रुपयाचे कर्ज आहेत. धनंजय मुंडे यांची जंगम मालमत्ता वीस कोटी सत्याहत्तर लाख रुपयाची आहेत व स्थायी मालमत्ता तेहतीस कोटी रुपयांची आहेत. धनंजय मुंडे यांची संपूर्ण प्रॉपर्टी चोपन्न कोटी रुपयांची आहे. आपल्याला हा माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.